Shri Swami Samarth. सगळ्या स्वामी भक्तांना माझा मनापासून नमस्कार. स्वामी भक्त हो, आज तुमच्यासाठी पुन्हा एकदा मी अनुभव घेऊन आलेली आहे. अनुभव हा पुण्याचा आहे आणि राजेश गावकर असं त्या दादांचं नाव आहे. त्या दादांना स्वामींचा कशा पद्धतीने अनुभव आलेला आहे त्यांनी ते आपल्यासोबत शेअर केलेला आहे. त्या काळामध्ये खूप वाईट प्रसंगांना त्यांना सामोरं जावं लागलं, तरीही त्यांच्या ज्या काही वेदना आहे किंवा त्यांना जो काही त्रास झाला आहे तो खरं तर मी या शब्दात मांडू शकत नाही, परंतु तरीही थोडक्यात प्रयत्न केला आहे. तर तुम्ही नक्की हा अनुभव ऐका. त्यांच्या शब्दातच आता वाचायला सुरुवात करते, बघूया ते काय सांगतात. ते म्हणतात की नमस्कार, माझं नाव राजेश गावकर, मी पुण्याचा आहे. माझं आय टीमधून शिक्षण पूर्ण झालेलं आहे आणि त्यानंतर I T शिक्षण क झाल्यानंतर लगेचच मी नोकरीच्या शोधात होतो आणि मला एक उत्तम नोकरी मिळाली. उ चा चांगल्या पगाराची नोकरी मला त्या ठिकाणी मिळालेली होती. अगदी दोन वर्ष मी त्या ठिकाणी नोकरी केली, परंतु माझं नोकरीमध्ये काही मन लागत नव्हतं. खरं तर मला सुरुवातीपासूनच नोकरी करण्यामध्ये काहीही इंटरेस्ट नव्हता. मला असं वाटायचं की आपल्या वडिलांनीही नोकरीच केली आणि आपणही नोकरीच करायची, तर त्यामुळे मला बिझनेस करायचा होता आणि माझं हे स्वप्न होतं. त्यामुळे मी एक दिवस विचार केला आणि नोकरी सोडली. एवढ्या चांगल्या पगाराची नोकरी सोडली म्हणून घरचेही माझ्यावर थोडेसे नाराजच होते, परंतु तरीही माझा स्वतःवर विश्वास होता की मी काहीतरी करून दाखवेल. नोकरी करण्यापेक्षाही मी काहीतरी जास्त कम कमवेल आणि सगळ्यांना अभिमान वाटेल असंच काहीतरी करेल, हा विश्वास उराशी बाळगून मी बिझनेस करण्याचा निर्णय घेतला. आता मी एक छोटीशी जागा बघितली आणि त्या ठिकाणी ऑफिस टाकलं. ते ऑफिस होतं सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटचं ते ऑफिस होतं. त्या ठिकाणी संपूर्ण काम वगैरे सगळं करून झालं आणि मी त्या ठिकाणी दोन तीन मुलंही कामाला ठेवलेली होती. सगळं काही व्यवस्थित होतं, जसं मी ठरवलं होतं अगदी तसंच सगळं काही घडत चाललं होतं. आणि आता आपलं स्वप्न आपल्यापासून दूर नाही असा विचार करून एका उत्साहाने मी कामाला सुरुवात केली, परंतु सगळं काही उलटं फिरू लागलं. आता हे जे ऑफिस टाकलं ते काही माझ्या सेव्हिंग्सवर झालं नव्हतं, कारण दोन वर्षांमध्ये सेव्हिंग्स होऊन होऊन किती होणार आहे, कारण मी घरचीही जबाबदारी लगेचच स्वीकारली होती आणि सेव्हिंग्स फार नव्हती. त्यासाठी मी कर्ज घेतलं होतं आणि कर्ज फेडणार म्हणजे फेडणार हा विश्वास असल्यामुळेच मी थोडं जास्तीचं कर्ज घेतलेलं होतं. त्यामुळे कर्जा कर्जाचे हप्ते वगैरे लगेचच सुरू झालेले होते आणि ऑफिसचं काम मात्र म्हणावं तसं काहीही होत नव्हतं. उलट एक एक दिवस जसा जसा येत होता तसं तसं माझी अधोगती होऊ लागली आणि मला असं वाटू लागलं की अरे हे काय होत आहे. तरीही सुरुवातीला मी खचलो नाही. असं वाटलं बिझनेस आहे, बिझनेसमध्ये चढ उतार हे सोसावेच लागतात आणि त्यातूनच कुठेतरी आपण यशस्वी होत होत असतो. म्हणून मी माझं जे काम होतं ते चालूच ठेवलं होतं. परंतु नंतर हे मला खूप जड वाटू लागलं, कारण मला त्या मुलांचे पगारही द्यायचे होते ज्यांना मी कामावर ठेवलं होतं. त्यानंतर कर्जाचा हप्ताही खूप मोठा होता आणि त्यासोबतच घरचीही जबाबदारी होती. त्यामुळे कुठेतरी मला जो पैसा आहे तो अपुरा पडत होता. अपुरा म्हणण्यापेक्षा माझ्या हातामध्ये काहीही उरत नव्हतं. उलट माझ्याकडचे जे पैसे होते ते मला द्यावे लागत होते आणि असं करून माझ्याकडे काहीही शिल्लक राहत नव्हते आणि मी खूप निराश म्हणजे मी खूप निराश झालो होतो. कारण घरातून घरातूनही मला तेच ऐकावं लागत होतं की चांगली नोकरी सोडली आणि हे काय तू करत आहेस असं वगैरे, हे सगळ्या काही गोष्टींना मला सामोरं जावं लागत होतं. आणि खरंच कुठेतरी मनामध्ये यायला लागलं की आपला जो निर्णय होता तो खरंच चुकीचा होता, आपण हा निर्णय घ्यायला जरा घाईच केली, सगळ्यांचं मत विचारात घ्यायला हवं होतं असा मी सारखा विचार करत होतो. परंतु आता माझी परिस्थिती अशी झाली होती की मी त्यातून बाहेरही पडू शकत नव्हतो. नोकरी करायची म्हटली तर अगोदरच डोक्यावर एवढा कर्जाचा भार आहे आणि या सगळ्या गोष्टी मला कुठेतरी नकोशा वाटू लागल्या होत्या. आता काय करावं काय नाही हे काहीही सुचत नव्हतं. योग्य ते मार्गदर्शन करणारही कोणी नव्हतं. अगदीच दोन तीन मित्र होते जवळचे, त्यांच्याशी मी ह्या सगळ्या गोष्टी शेअर करत होतो. परंतु मित्र म्हटलं तरीही फक्त सांत्वन करतील, परंतु पैशाची मदत आपल्याला कोणीही करत नाही. कारण अमाऊंटही तशी छोटी नव्हती, फार कर्जाचा डोंगर जो होता फार मोठा होता आणि अशा रात्र म्हणजे रा रात्र रात्र मला झोप येत नव्हती. तेच विचार माझ्या डोक्यामध्ये सतत राहायचे आणि आता पुढचं आयुष्य कसं आपण बदलवायचं किंवा ह्या यातून बाहेर कसं निघायचं हा विचार मी सतत करायचो. अशातच माझा एक शाळेचा मित्र आहे, तो एक दिवस मला भेटला. असं आमचं अधूनमधून बोलणं व्हायचं, परंतु बऱ्याच प्रमाणात ते कमी झालं होतं. पण अचानकच एक दिवस मला त्याचा फोन आला आणि सांगितलं की भेटायचं आहे. आता खास मित्र आहे म्हणून मी त्याला काही नाही म्हटलो नाही आणि आम्ही दोघंजणं भेटलो. आता त्या भेटीमध्ये तो त्याच्या सगळ्या काही गोष्टी मला सांगू लाग लागला, तसंच मीही माझं सांगितलं आणि माझा जो प्रॉब्लेम आहे तो बोलता बोलता माझ्याकडून त्याला सांगितला गेला की अरे असं मी स्वप्न बघितलं होतं आणि मी खरंच खूप प्रामाणिक कष्ट करत आहे, परंतु खरंच मला या ठिकाणी म्हणावं तसं यशच येत नाही, तर मी काय करू? आता मी एवढा घाट घालून ठेवला आहे तर मला तो निस्तरायचा कसा हेही समजत नाही आणि एवढं कर्जाचा डोंगर आहे, खरंच आता नकोसं वाटतं मला हे जीवन आणि ह्या कर्जाच्या डोंगरामध्ये मी पूर्णपणे अडकून गेलो आहे. असं सगळं काही मी त्याला अगदी शब्द न शब्द सांगितला. मलाही समजलं नाही की मी त्याच्यासमोर एवढा मोकळा कधी झालो. त्यावर त्याने मला पटकन विचारलं, अरे तू तुझी पत्रिका वगैरे बघतो का, तुला ह्या गोष्टींवर विश्वास आहे का? तर मी म्हणालो की नाही रे, असं काही नसतं, शेवटी आपल्या हातांमध्ये बळ असतं. असं म्हटल्यावर तो लगेच मला म्हणाला, अरे तुला तर तुझ्या हातांवर तुझ्या न म्हणजे तुझ्या स्वतःवर खूप विश्वास होता, तरीही असं का झालं? तर बघ, एकदा तू दैवी दैवी शक्तीची साथ घेऊन बघ, देवाचं काहीतरी करून बघ आणि नक्कीच त्यातून तुला मार्ग सापडेल. तर तो तर मी त्याला म्हणालो की मला ह्या सगळ्या गोष्टींची काहीही कल्पना नाही, तर मग आता काय करायचं? तर तो मला म्हणाला की दिंडोरी प्रणित केंद्र आहे, त्या केंद्रात तू माझ्यासोबत येशील का? तिथले जे दादा आहे ते स सेवा देतात आणि नक्कीच त्यातून बऱ्याच जणांचे प्रश्न सुटलेले आहे. आता तो असं म्हटल्यानंतर त्याच्यासोबत जाऊन बघायला काही हरकत नाही म्हणून खरं तर मी गेलो. मला काही स्वामी सेवेबद्दल खरंच माहिती नव्हतं किंवा मग देवाचं काही करायचं हेही मला माहीत नव्हतं. घरामध्ये फक्त आई करायची देवपूजा, तेवढा पुरतं तेवढं गणपतीमध्ये किंवा मग नवरात्रामध्ये तेवढं देवासमोर हात जोडायचे, या व्यतिरिक्त मी काहीही करत नव्हतो. परंतु त्याच्या म्हणण्याप्रमाणे मी एक दिवस केंद्रात गेलो आणि खरं सांगतो त्या त्या दिवशी जेव्हा मी केंद्रात गेलो तेव्हा मला एवढी शांती कधीच मिळाली नाही. जवळजवळ ह्या वर ह्या दोन तीन वर्षांमध्ये जसं मी अडकलो होतो एवढी शांती मला कधीही मिळाली नव्हती, तेवढी शांती मला त्या केंद्रामध्ये जाऊन मिळाली. त्याच्या ओळखीने त्या दादांशी माझी भेट झाली. त्या दादांना माझा सगळा काही प्रॉब्लेम सांगितला आणि त्यांनी मला सेवा दिली. त्या सेवेमध्ये गुरुचरित्रातील अठरावा अध्याय त्यांनी मला वाचायला सांगितला होता आणि त्यासोबतच अजून काही सेवा दिल्या होत्या. ह्या सेवा तू कर, विश्वासाने कर असं त्यांनी मला सांगितलं. पण घरी येता येताच डोक्यात विचार आले की आपल्याकडनं हे होईल का, हे जमेल का, हे किती अवघड आहे, असे तसे फार विचार मी करू लागलो. परंतु नंतर पुन्हा एकदा विचार केला की नाही, एकदा आपण करून बघायला काहीही हरकत नाही. आणि त्यानंतर मी सेवा करायला सुरुवात केली. सुरुवातीला मला ते शब्दही कळत नव्हते, कारण पहिल्यांदाच मी असं काहीतरी वाचत होतो, त्यामुळे मला बोलतानाही खूप अडचणी आल्या, अडथळे आले, शब्द मला पटकन वाचता येत नव्हते. तरीही प्रयत्न सोडले नाही आणि खरोखर ते जे काही वाचन आहे, नित्यसेवा आहे, ती मी करू लागलो. हळूहळू मला स्वामींची गोडी कधी लागली हे मला समजलंच नाही आणि त्याच्यासोबत मी नेहमी वरचेवर केंद्रामध्ये जाऊ लागलो, आरतीला हजेरी लावू लागलो. त्यासोबतच घरीही मी स्वतःच्या मनाने सेवा देखील वाढवल्या आणि अशा पद्धतीने ही सेवा करता करता माझं दीड वर्ष गेलं आणि दीड वर्षांनंतर ह्या दीड वर्षांमध्ये हळूहळू बदल तर होऊच लागले होते, ते मला समजत होते. परंतु तरीही ज्या समस्या होत्या त्या काही लगेच सुटल्या असं नाही. परंतु ह्या दीड वर्षांनंतर माझा जो बिझनेस आहे त्यामध्ये जशी हळूहळू सुधारणा होऊ लागली तसे तसे माझे मला माझ्याकडे येणारी जी कामं आहे ती खूप मोठ्या प्रमाणात वाढली आणि माझा जो बिझनेस आहे तो हळूहळू पुढे जाऊ लागला. आणि एक दिवस असा आला की खरंच मी त्यामध्ये खूप यशस्वी होऊ लागलो. आजही मी यशस्वी आहे आणि माझं जे काम आहे ते अगदी जोरावर चालू आहे. माझ्या आईवडिलांनाही माझा अभिमान वाटत आहे की तू जो निर्णय घेतला होता तो काही चुकीचा घेतला नव्हता. हो, थोडे वर्षमध्ये गेले, परंतु जर मी स्वामींच्या मार्गात आलो नसतो, स्वामी सेवेत गेलो नसतो किंवा माझ्या मित्रामुळे मला त्या दादांची सेवा मिळाली नसती तर कदाचित मी तिथेच अडकून पडलो असतो. परंतु त्या गुरुचरित्राच्या गुरुचरित्रातील एका अध्यायाने माझे संपूर्ण जीवन बदलले आणि आता मी अठरावा अध्याय तर वाचतोच वाचतो, परंतु वर्षाकाठी मी दोन ते तीन वेळेस गुरुचरित्र पारायण देखील आवर्जून करतो. कधीही त्यामध्ये मी खंड पडू देत नाही. आणि खरंच ज्यांना कुणाला अशा अडचणी असतील त्यांनी नक्कीच तो आधार घ्यावा. गुरुचरित्र म्हणजे खूप परमपवित्र ग्रंथ आहे. स्वामी सेवा म्हटलं तर त्याने आपल्या सगळ्या समस्या सुटतात म्हणजे सुटतातच. आणि म्हणूनच मला हा अनुभव swami sutra या चॅनलवर शेअर करावासा वाटला आणि नक्कीच यातून तरुण पिढीला प्रेरणाच मिळणार आहे अशी माझी खात्री आहे. आणि एवढं बोलून त्यांनी त्यांचा अनुभव थांबवला आहे. तर स्वामी भक्त हो, खरंच त्या दादांना बघा, म्हणजे त्यांची पूर्णपणे अधोगती होत चालली होती, तरीही अगदी शेवटपर्यंत आपण आपले आपलं जो ध्येय आहे ते सोडायचं नसतं किंवा आपण खचून जायचं नसतं. कारण जर आपण आपला हात जर स्वामींनी धरलेला असेल तर अगदी शेवटच्या टप्प्यावर देखील स्वामी आपल्याला खेचून बाहेर आणतात आणि आपल्याला यशस्वी ठरवतात. हे ही जी शक्ती आहे ती फक्त आपल्या स्वामींमध्येच आहे. त्यामुळे स्वामींवर विश्वास ठेवा, स्वामी सेवा करा. अनुभव कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच अनुभवासोबत. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.